तर ऑर्डर सांगितलेली ट्रिपल राईस फुल आणि मंचुरियन हाफ. त्याला पण टाइम लागणार आहे. आता काय वाट बघत बसायला लागणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आता बाहेरून आल्यावर डिगीत थोडं सामान टाकलं होतं, ते आता काढून घेतो. ॲडजस्ट करा, आपल्याकडं साधा मोबाईल. तर तुम्हाला दाखवतो काय काय आणलंय. सर्वात पहिले पाटी ठेवलेली आहे. हे काय, टमाटर, मिरची, बटाटे. तर हे सर्व वस्तू बाहेरून आणलेले आहे बाजारातून. बाबू, मला नाही वाटत आता, मला वाटत नाही आता ब्लॉग होईल म्हणून, पण तरी दाखवतो तुम्हाला. चला, टमाटे काढून घेतो, टमाटे, बटाटे. वज आहे ह्यात. वज, वज. बटाटा कुठं जाऊन लपलंय बघा गाडीच्या आत. ह्याला काढायचा कसा, ह्याला काढायचा कसा? आला ग बाई, आला ग, आला, आला. Welcome to my YouTube channel. हम जा रहे, आता आम्ही चाललोय कुठं बा? चायनीज आणायला. चला, आम्ही चायनीज घेऊन येतो. चायनीज आणायला. चला आमच्यासोबत चायनीज आणायला. ऑर्डर सांगितलेली एक. तर ऑर्डर सांगितलेली ट्रिपल राईस फुल आणि मंचुरियन हाफ. त्याला पण टाइम लागणार आहे. आता काय वाट बघत बसायला लागणार आहे. आज जरा थोडी गर्दी आहे. हे मालक आवा चायनीज सेंटर. तर बघू थोडी घेऊन जाऊ.
तर आम्ही आलो Manchurian chicken triple rice half घेऊन निघालो आता घराकडे. इथले रस्ते. हे आहे मन किती जेवायला अंड्याची मंचुरियन आणलं, अंड्याची पोळी, हे अंडी. भेटला जेवल्या. अहो का ही कशाला आलाय? पबजी खेळायला वाघ. ही आलाय ते आलाय. अहो का गारटच घेऊन हलावी घेऊन आला. हे होय कुणाल पवार. हो का आला बा.
आमच्या राजाला साथ द्या.
आणि हे आमचा वाघ आलाय तो 1990 मधले कानटोपी घालून आले असल्यामुळं ए, तुझ्या.
ब्लॉग इकडे, इकडे, इकडे.
ए फोदे. तर आम्ही झालेलो आहे इथं पबजीला BGMI केलेली चालू आता. हे आपापले स्क्वॉड, ही पहिल्या स्क्वॉड मधला, ते दुसऱ्या स्क्वॉड मधला, तिसरा स्क्वॉड जेवतोय घरी आणि मी चौथा.
ये इकडं आपण डान्स दाखव, कसा आहे डान्स?
ही झाला आमचा स्क्वॉड. आता भेट तुम्ही.
ए, डान्स, डान्स.
आम्ही जातो आता.
डान्स दाखव, डान्स.
BGMI.
कसा आहे डान्स, कसा आहे डान्स, डान्स दाखव.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे डान्स दाखव की त्यांना.